मिरजेतील बॉम्बे बेकरी मालक मुनावर यांची पत्नी आणि मुलगा यांचा कर्नाटकात भीषण अपघात. रमजान ईद निमित्त कोन्नूर गावी जात असताना काळाने घाला घातला. पती पत्नी यांचा दुर्दैवी मृत्यू तर मुलगा गंभीर जखमी. मिरजेतील प्रसिद्ध असलेल्या बॉम्बे बेकरीचे मालक मुनावर आणि त्यांच्या पत्नी आणि मुलगा यांचा कर्नाटक उडपी कुंडापूर येथे भीषण राष्ट्रीय महामार्गावर भीषण अपघात झालेला आहे. इनोव्हा क्रिस्टा या वाहनातून मुनावर हे आपल्या कुटुंबियांसोबत रमजान ईद साजरी करण्यासाठी आपल्या मूळ कोन्नूर गावी निघाले होते. उडपी कुंडापूर येथील राष्ट्रीय महामार्गाच्या दुभाजकाला धडकून वाहनाचा भीषण अपघात झाला. मुनावर हमजा थाई परंबत वय वर्ष 48 राहणार कोन्नूर केरळ, त्यांची पत्नी जमीरा वय वर्ष 37 यांचा या अपघातात मृत्यू झाला आहे. तर मुलगा सहेल वय वर्ष 18 हा गंभीर जखमी झालेला आहे. त्याला उडपी येथे खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलेला आहे. अपघात झाल्यानंतर इनोव्हा क्रिस्ता वाहन पालटी झालं. स्थानिक प्रवाशांनी त्यांना बाहेर काढून उपचारासाठी रुग्णालयात दाखल केलं. ही घटना मिरज शहरात समजल्यानंतर मिरजेत शोककळा पसरली आहे. Bureau report, SBN Marathi, Miraj.